जय महाराष्ट्र, जय सेवालाल। मी संतोष सोपानराव जाधव, सामाजिक कार्यकर्ता, तालुका अहमदपूर। सकल गोर बंजारा समाजांना ST प्रवर्गामध्ये समावेश करून घेण्यासाठी दिनांक 23 सप्टेंबर 2024 या रोजी लातूर येथे खूप मोठा मोर्चा करण्यात येणार आहे। तरी या मोर्चेला सर्व बंजारा समाज, नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, सरपंच, उपसरपंच, माजी आजी, व्यापारी वर्ग आणि माता भगिनी या सर्वांनी मोठ्या संख्येत येऊन आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी ST प्रवर्गामध्ये समावेश करून घेण्यासाठी सगळ्यांनी यावे असे मी आवाहन करतो। वरिष्ठ बापूराव चव्हाण आहेत, बापूराव राठोड आहेत आणि लातूरचे वरिष्ठ आमचे ज्येष्ठ गोरसेने गोरशिकवाडीचे कार्यकर्ते आहेत। असे सगळे, असं ज्येष्ठ कोणी नाही आहे त्या ठिकाणी, सर्व समाज एक ठिकाणी मिळून मिसळून हा मोर्चा काढत आहोत।